राम राम मंडळी. मंडळी आज बनवायची आहे आपल्याला आयुर्वेदिक भाजी आणि ती भाजी आपलं चक्क पोट साफ करते बरं का. तर त्या भाजीचं मी नाव सांगतो तुम्हाला, हे आहेत आपले गावरान पेरू. आणि मंडळी ह्या भाजीचा फायदा जास्त करून असा आयुर्वेदामध्ये म्हटलं जातं, लिंबाची काडी आणि पेरूची काडी सगळ्यात जास्त आपले दात बळकट ठेवते बरं का, आणि आपले दात कधीच खराब होऊन नाही देत. तर मंडळी तुम्ही काय करत जा, पेरूच्या काडीने दररोज दात घासत जा, तुमचे दात बळकट राहतील, हिरड्या ब बळकट राहतील आणि दात आपले स्वच्छ जर राहिले तर आपली नजर वाढते. आणि मंडळी ह्या पेरूच्या भाजीचं असं वैशिष्ट्य आहे, तुमची डोळ्याची जळजळ असू द्या, हातपायाची जळजळ असू द्या, तळ हाताची जळजळ असू द्या, किंवा प्रचंड जर आपल्या शरीरामध्ये उष्णता भडकत असेल ना, तुम्ही ही पेरूची आयुर्वेदिक भाजी खाल्लीच पाहिजे. आता ह्या पेरूमध्ये अठ्ठेचाळीस घटक आहे, जास्त करून कॅल्शियम आहे आणि जास्तीत जास्त फॉस्फरस आहे. मंडळी ही जेव्हा पेरूची भाजी आपल्या पोटामध्ये जाते ना तेव्हा आपलं सर्व पोट स्वच्छ होतं.
आणि पोट स्वच्छ राहिलं म्हणजे माणूस अजिबात आजारी पडत नाही.
अगदी बरोबर भाग्यश्री, आपल्या शरीरामध्ये महत्त्वाचं असणारं आपलं पोटच आहे.
हो.
जेव्हा मंडळी आपलं पोट बिघडतं ना तेव्हाच प्रत्येक व्यक्ती आजारी पडते बरं का. मग छोटे बाळ असू द्या, आपण असू द्या, वयस्कर माणसं असू द्या,
आणि रोज जर हा आपल्या आहारामध्ये एक पेरू खाल्ला ना तर अजिबात माणसाची साखर वाढत नाही बरं का.
बरोबर आहे ना. ज्या व्यक्तीला अन्नपचन होत नसेल ना त्या व्यक्तीने फक्त रात्री झोपताना पेरू खायचा. नियम लक्षात ठेवा, रात्रीच पेरू का बरं खायचा आहे, कारण की दिवसभर जसा सूर्य उगत असतो ना तसं आपलं शरीर दिवसभर काम करत असतं, चंचलमध्ये असतं. आपण जेव्हा झोपतो ना त्यावेळी जर तुम्ही पेरू खाल्ला ना दुसऱ्या दिवशी सगळं तुमचं पोट स्वच्छ झालेलं राहील. भाग्यश्री, मी भरपूर पेरू घेऊन आलो, पेरू आवडले का तुला?
हो, लय छान छान येतं.
एकदम छान आणले ना भाजीसाठी.
हो,
मंडळी आम्ही नेहमी पेरूची भाजी तुम्हाला बनवून दाखवत असतो. आमच्या शेतामध्ये पेरूचे झाड आहे आणि इतके सुंदर सुंदर पेरू आहेत ना, आता मी तुम्हाला दाखवतोच, एकदम खायला गोड बरं का.
सगळे आवडीने खाते. तर चवीला आंबट गोड तिखट भाजी असल्यामुळे खूप छान लागते खायला.
हा
मला पण आवडते आणि घरच्यांना सगळ्यांनाच आवडते, लेकरं पण आवडीने खाते. तर
भाग्यश्री, तू भाजीचा अशी बनवती ना तोंडाला पाणीच येतं.
हे पहा ना किती मस्त मस्त पेरू आहेत.
बरोबर आहे ना.
तर आपण रेसिपीला सुरुवात करू आता. आपण चूल पण पेटवून घेतलेली आहे. पेरू स्वच्छ अगोदर धुवून घेऊ आणि पेरू चिरून घेऊ.
चल बरं भाग्यश्री, मग आता बनव तुझ्या हाताने एकदम मस्त खमंग भाजी, आंबट गोड तिखट झाली पाहिजे बरं का.
हो हो,
भाग्यश्री, तू जशी भाजी नेहमी बनवते ना तशीच बनवायची बरं का.
बर बर. पिवळ्या पेरूंची चवच वेगळी लागते बरं का भाजीची. त्यासाठी आपण पिवळे पिवळे पेरू घेऊ आणि स्वच्छ धुवून घेऊ.
आता मंडळी शेतात आहोत, भरपूर वारा सुटलेला आहे, पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि आभळ पण भरपूर आलेलं आहे. तर भाग्यश्री आता चला लवकर आवरून घेऊया.
हो, सध्या पेरूचं सीझन चालू आहे, भरपूर पेरू भेटते तर बाजारामध्ये. तर मस्त पेरू आणा आणि मस्त भाजी बनवून खा.
हो भाग्यश्री अगदी बरोबर बोलली मंडळी, सर्व म्हणजे सर्व ठिकाणी पेरू भेटत आहे आता. आमच्या शेताकडे तर सीझनच चालू आहे पेरूचं.
आणि गच्च असे झाड भरलेले आहेत बरं का पेरूनी.
आमच्या घासामध्ये पेरूचे झाडं आहेत, त्याला मस्त असे बारा महिने पेरू राहतात. पाणी भेटलं की त्याला वरवर पेरूच येत राहतात. आमचं जेव्हा मन करीन ना आम्ही तेव्हा पेरूची भाजी खातो किंवा रोज पेरू खायला भेटते. तर
भाग्यश्री, पण तुला शेतातलं जीवन कसं वाटतं?
एकच नंबर आहे शेतातलं जीवन.
मंडळी, शेतामध्ये राहिल्याला खूप फायदा आहे बरं का. मंडळी, शेतात राहण्याचा फायदा असा आहे, मोकळी हवा भेटती, आपल्या मनावर काम असतं आणि शहरामध्ये पण चांगलं असतं, पण ज्याच्या त्याच्या सोयीनुसार असतं. आता काहीला नोकरीला जावं लागतं नेहमी, पण नोकरीपेक्षा थोडं शेतातलं जीवन सोयीस्करच आणि चांगलंच वाटतं.
भाजीसाठी पेरू घेतले तर सगळ्यांना पुरण अशी भाजी बनवायची आणि भरपूर पेरू आहेत. आणि हे जे कच्चे कच्चे दिसते ना हे घरी घेऊन जाणार आहोत आणि सगळेच खातील. मीठ मिरची लावून खायचे आहे ते पेरू.
हे भाजीसाठी घेतले आता
हो, हे भाजीसाठी घेतले तर
मंडळी बघू शकता किती छान पेरू घेतलेत भाग्यश्रीनी भाजीला. माझ्या तर आताच तोंडाला पाणी सुटले भाग्यश्री.
भाजी छान लागते ना हो खायला.
हो, आणि गावरान पेरू आहेत ना आपले.
आपण आता भाजीसाठी पेरू चिरून घेऊ. कडक पेरू आहेत बरं का, पिवळे दिसते तर पण भरपूर कडक पेरू आहेत. आपल्याला पेरूमधलं बी काढून घ्यायचंय, म्हणजे मग दातामध्ये गुंतणार नाही.
गावरान पेरूचा हा फायदा आहे भाग्यश्री. बघ, पिवळा पेरू आहे पण चिरतोय का चाकूनी.
हो, कडक आहे, खायला खूप गोड आहे बरं का. असं बी काढून घ्यायचंय पेरूतलं. सगळे पेरू आपल्याला असे चिरून घ्यायचे बरं का आणि बी काढून घ्यायचंय. आपले सगळे पेरू चिरून झाले तर त्यातलं बी पण काढून झालंय. आता बारीक फोडी करून घेऊ. ह्या पद्धतीने बी काढून घेतलंय सगळं. आपण बटाट्याच्या टोमॅटोच्या कशा फोडी करतो तशाच चिरून घ्यायचंय. तर आपले सगळे पेरू चिरून झाले तर आपण चूल पण पेटवून घेतलेली आहे. ह्या पद्धतीत सगळे पेरू चिरून घेतले तर मस्त बारीक बारीक फोडी केल्या. तर कढई चुलीवर ठेवून घेऊ. कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, हळद टाकून घेऊ. पेरू टाकून घेऊ आता चिरून घेतलेले. पेरू खूप छान लागतो ना खायला. आपण याच्यामध्ये आता मीठ टाकून घेऊ. तेलामध्ये चांगला परतून घेतलाय पेरू. चवीनुसार मीठ. मिठाने लगेच पाणी सुटतं बरं का पेरूला. पेरू वाफळत आले तर आपण याच्यामध्ये टाकून घेऊ लाल तिखट, एक चमचाभर धना पावडर, आता आपल्याला भाजीमध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. आपण गूळ किसून घेतलाय, हे पण भाजीमध्ये टाकून घेऊ. आपण हे किसून घेतलेला गूळ टाकू. आपल्याला भाजीला अजिबात पाणी टाकायची गरज नाही, ह्या गुळाचंच पाणी सुटतं आता आणि मस्त आपली भाजी पण शिजून निघती. याच्यावर पाच मिनिटं झाकण ठेवून घेऊ.
भाग्यश्री, तोंडाला पाणी सुटलं बरं का भाजी बघून.
हो, किती छान दिसायला लागली पहा ना.
हो, आता शिक आपली भाजी आंबट गोड तिखट तयार होईल ना.
हो, पेरू चवीला थोडा आंबट असतो, गूळ टाकल्यामुळं गोड झाली आणि तिखट पण टाकलेलं आहे ना आपण.
बरोबर आहे, म्हणून तर ही भाजी आंबट गोड तिखट होती ना.
हो, गुळाचं मस्त पाणी सुटलंय. आपण आता पाच मिनिटं झाकण ठेवून घेऊ. पाच मिनिटं झाले तर आपण भाजी शिजली कशी पाहू, झाकण काढून घेऊ.
वा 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 मंडळी बघू शकता
मस्त भाजी शिजली आपली.
काय खमंग पाणी सुटलंय.
चपाती सोबत खायला एकच नंबर भाजी लागती बरं का. आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली. आता आपण मस्त भाजीची चव घेऊ.
मंडळी, मी भाजीची नेहमी नेहमी चव घेतो. स्त्री आपण दोघं सोबत जेवू.
एकदम सोप्या पद्धतीने भाजी बनवली बरं का आपण. धराव आपल्या भाजीची चव घ्या.
बरं बरं मंडळी, तुम्हाला विनंती करतो तुम्ही आठवणीन जेवायला. आज भाग्यश्री सांगणार आहे आपल्या भाजीची चव कशी झाली. मी नेहमी नेहमी सांगतो, आज भाग्यश्री सांगणार आहे. तर भाग्यश्री आपण सोबतच चव घेऊ भाजीची.
मस्त गरम गरम भाजी आहे. कशी झाली?
मी नाही सांगणार आज, तू सांगायची, तुला विश्वासच बसणार नाही.
हम्म, एकच नंबर भाजी झाली.
मंडळी, इतकी चविष्ट भाजी झालेली आहे ना, अप्रतिम. चक्क मलाच विश्वास बसत नाही भाजीवर, इतकी स्वादिष्ट भाजी आहे. भाग्यश्री बरोबर आहे का नाही?
हो
शंभर पैकी किती मार्क पडतील भाग्यश्री आजच्या भाजीला? हम्म मी देऊ का?
हो, द्या ना.
आज शंभर पैकी शंभर पूर्ण मार्क पडलेत भाजीला. इतकी
मस्त भाजी झाली. आणि लेकरं आहे ना खूप आवडीने खातात बरं का या भाजीला, कारण की याच्यामध्ये गुळ असतो आणि त्यांना टोमॅटो सॉस खायची सवय असती, त्याच्यामुळे अशा भाज्या बनवल्या पाहिजे. आपला गुळ नैसर्गिक असतो.
मंडळी, ज्या पद्धतीत भाग्यश्रीने आजची भाजी बनवली ना, तुम्ही फक्त एकदा तुमच्या लहान मुलांना द्या. तुमचे लहान मुलं दुकानात जे कुरकुरे, चाऊमिन वगैरे सगळं खातात ना, कायमचे बंद होऊन जातील खा खायचे. कारण की टोमॅटो सॉसपेक्षा इतर इतर आणखी पदार्थ आहेत दुकानामध्ये, त्याच्या दहा पट ही भाजी चांगली झालेली आहे खाण्यासाठी. मंडळी, चिंचेचं पाणी टाकायची अजिबात गरज नाही बरं का आपल्या भाजीत, इतकी चवदार भाजी लागती.
छान झाली ना मग भाजी आपली.
लई छान झाली.
तुम्ही पण अशीच पेरूची भाजी बनवा बरं का.
पण भाग्यश्री, मला आवड आहे का नाही, मी कशी काय पिवळे पिवळे पेरू आणले होते.
हो हो, तुम्ही पण अशीच पेरूची भाजी बनवून पहा बरं का आणि आम्हाला कमेंट करून नक्की कळवा कशी झाली चवीला.
झाली की नाही छान भाजी?
आणि आजचा आपला पेरूचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंट करून कळवा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.